वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तहसील कार्यालयाजवळ EVM विरोधात जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी यावेळी आपला सहभाग नोंदवला. वंचित बहुजन आघाडी maharashtra राज्य तसेच पक्षनेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार EVM हटाव देश बचाव स्वाक्षरी अभियान ही मोहीम संपूर्ण maharashtra त दिनांक 3 डिसेंबर 2024 ते 16 डिसेंबर 2024 पर्यंत राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने धामणगाव रेल्वे वंचित बहुजन आघाडीच्या तालुका शाखेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. धामणगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेला तालुका अध्यक्ष प्रशांत नाईक यांनी स्वाक्षरी मोहिमेला सहभाग होण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी सुरेंद्र फुसाटे, किशोर राऊत, विकास हेंडवे, राजीव फुसाटे व वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजन वंचित आघाडीतर्फे जेवढं मतदान झालं आहे ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. आम्हाला त्याचा खंत वाटत आहे. आम्ही त्या विचाराचाच आम्ही स्वाक्षरी अभियान राबवत आहोत.
maharashtra TV 24 साठी सचिन करडे, अमरावती.